ज्याचा नंदुरबार जिल्ह्यात गाजावाजा आहे, त्या श्री क्षत्रिय माळी नवयुवक गणेश मंडळ तळोदाच्या राजाची आज विसर्जन मिरवणूक सुरू आहे. या विसर्जन मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे तालबद्ध शिस्तीने विविध कलापथकांचे संचलन होत असते. तसेच गुलालविरहित मिरवणुकीने एक वेगळा आनंद मिळत असतो. श्री क्षत्रिय माळी नवयुवक गणेश मंडळ तळोदा आज श्री गणेशाची विसर्जन मिरवणूक आहे. ही मिरवणूक आज शुक्रवार दिनांक 5 रोजी भर पावसात चित्तथरारक कलापथकांनी तळोदा शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. डोण्यांचे पारणे फिरणारी नऊ पावली पथक, पुणेरी ढोल पथक, लहान मुलांचे झांज पथक, लहान मुलांचे झेंडा पथक, मुलींचे लेझिम पथक, मुलींचे वाजंत्री पथक, दंडप्रहार पथक, मल्लखांब व मल्लखांबावरील मनोरे, रोप मल्लखांब, सिल्क मल्लखांब, गोपनृत्य, नंदुरबारी पथक असे विविध प्रकारचे पथकांचे चित्तथरारक सादरीकरण करण्यात आले. सदर विसर्जन मिरवणूक दुपारी 4 वाजेपासून तर रात्रीपर्यंत सुरू असते. विसर्जन मिरवणुकीत आमदार राजेश पाडवी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, क्षत्रिय माळी समाजाचे अध्यक्ष अनिल माळी, जिल्हामंत्री कैलास चौधरी, शहराध्यक्ष गौरव वाणी, ज्येष्ठ नगरसेवक संजय माळी, जितेंद्र सूर्यवंशी, जिल्हा निमंत्रित सदस्य शिरीष माळी, ओबीसी मोर्चाचे प्रदीप शेंडे यांच्यासह माळी समाजाच्या महिला, पुरुष, तरुण तरुणी बाप्पाला निरोप देण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित होत्या. परिवर्तन 24 न्यूज ब्युरो.